तर एक मोठी बातमी आपण बघतोय, Chhatrapati Sambhajinagar शहरात एका तासात मुसळधार पावसाची हजेरी लावण्यात आलेली आहे. जोरदार पावसामुळे श्रीहरी कॉलनीमध्ये पाणी शिरलेलं आहे. जवळपास पन्नास घरातील संसारोपयोगी साहित्य वाहून गेले. एक तास पडलेल्या मुसळधार पावसानं शहराला झोडपलेलं आहे. दृश्यांमध्ये आपण बघू शकतोय छत्रपती संभाजीनगर मधले ही दृश्य आपल्या टेलिव्हिजन स्क्रीनवर. एका तासात हे इतकं पाणी साचलेलं आहे. जवळपास पन्नास घरातील संसारोपयोगी साहित्य आता या पाण्यात वाहून गेल्याचं बघायला मिळतंय. आपण बघतोय घरांमध्ये सुद्धा अक्षरशः पाणी शिरलेलं आहे आणि घरात पाणी शिरल्यानं मोठं नुकसान झालेलं आहे. तर Chhatrapati Sambhajinagar शहरात एका तासात मुसळधार पावसाची हजेरी आपल्याला बघायला मिळते. जोरदार पावसामुळे श्रीहरी कॉलनीमध्ये पाणी शिरलेलं आहे. आपण बघतोय की जवळपास पन्नास घरातील संसार उपयोगी साहित्य जळून वाहून गेलेलं आहे आणि आपण बघतोय एक तास फक्त मुसळधार पाऊस पडला आणि फक्त एका तासाच्या ह्या मुसळधार पावसामुळे पन्नास घरांमध्ये पाणी शिरलं. दृश्यांमध्ये आपण बघू शकतोय छत्रपती संभाजीनगर मधली दृश्य, विजांच्या कडकडाटासह ढगांच्या गडगडाटासह जोरदार असा पाऊस पडतोय. थेट दृश्य आपण बघतोय छत्रपती संभाजीनगर मधली दृश्य आहेत.